नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात प्रेमाची अनोखी कहाणी भाग 14. अदिती खुशीत घरी आली होती. तिचा आनंद चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. आई, बाबा, अदितीने आवाज दिला. अगं हो हो, आधी आत तर ये. आल्या आल्या काय आवाज देत आहेस आणि काय झालं आहे? सुमनने विचारलं. आधी बाबांना येऊ दे, त्यानंतर सांगते, अदिती म्हणाली. प्रोफेसर देसाई बाहेर आले. काय झालं अदू, आज खूप खुश दिसत आहे. आज लायब्ररीमध्ये गेली होती ना? एक महिन्यावर सेमिस्टर आली आहे, प्रोफेसर देसाई म्हणाले. हो बाबा, मी स्टडी केला होता. आधी गुड न्यूज ऐका. आज ॲडव्होकेट विनय शुक्ला भेटले होते. आपल्या जमिनीचं काम झालं आहे आणि जमिनीला कस्टमर पण मिळालं आहे, अदिती म्हणाली. काय सांगतेस काय? त्यांनी इतक्या लवकर आपलं काम केलंसुद्धा? हे देवा, तुझे खूप उपकार झाले, सुमन देवाला हात जोडत म्हणाली. एकदाचं टेन्शन गेलं, प्रोफेसर देसाई म्हणाले. त्यांना बँक डिटेल हवे आहेत, त्यानंतर ते पैसे ट्रान्सफर करतील, अदितीने सांगितलं. ठीक आहे, आणि हो, त्यांची फी पण देऊन टाक. आपण त्यांना घरी बोलवूयात, प्रोफेसर देसाई म्हणाले. त्यांना जेवणाचं आमंत्रण द्या, ते तुमचे स्टुडंट आहेत, सुमन म्हणाली. प्रोफेसर देसाई काही म्हणणार तितक्यात एक 50 वर्षांचे गृहस्थ आतमध्ये आले. ते अदितीच्या घराजवळ राहत होते. अदू बेटा, माझं काम केलं तू? तुला ॲफिडेव्हिटचं विचारायला सांगितलं होतं, गोखले काका म्हणाले. हो काका, मी त्यांना सांगितलं आहे, ते तुमचं काम करतील. उद्या त्यांच्या ऑफिसमध्ये जा, अदिती म्हणाली. गोखले काका आणि प्रोफेसर देसाई गप्पा मारत बसले होते. अदिती आपल्या रूममध्ये आली आणि कॉल करण्यासाठी मोबाईल हातात घेतला. दामिनी आणि मिस्टर राठोड हॉलमध्ये बसले होते. तुम्हाला प्रोफेसर देसाई यांची मुलगी अदिती कशी वाटली? दामिनीने विचारलं. तुमच्या बोलण्याचा रोख आम्हाला समजत आहे दामिनी. त्या दिवशी त्यांना पाहून तुम्ही किती खुश झाला होता, मिस्टर राठोड म्हणाले. अदिती पहिल्याच नजरेत आमच्या मनात भरली होती. ती आपल्या विक्रमसाठी अनुरूप आहे. आम्हाला विक्रमसाठी अशीच मुलगी हवी होती, दामिनी म्हणाली.
आम्हाला पण ते आपल्या घराण्यासाठी योग्य वाटत आहे. परंतु आधी विक्रमसोबत या विषयावर बोलून घ्या. त्यांची पसंत महत्त्वाची आहे. आणि हो, आम्ही त्यांच्यावर जबरदस्ती करणार नाही. हा सर्वस्वी त्यांचा निर्णय असेल, मिस्टर राठोड म्हणाले. विक्रम घरी आला होता. दामिनी आणि मिस्टर राठोड त्याची वाट पाहत होते. आज त्यांना विक्रमसोबत खूप महत्त्वाचं बोलायचं होतं. तुम्ही अजूनही जागे आहात? विक्रमने विचारलं. बसा विक्रम, तुमच्यासोबत महत्त्वाचं बोलायचं होतं, मिस्टर राठोड म्हणाले. विक्रमने अंगातला कोट काढून टेबलवर ठेवला आणि त्यांच्या शेजारी सोफ्यावर बसला. मिस्टर राठोड यांनी दामिनीला इशारा केला. आम्ही तुमच्यासाठी मुलगी पाहिली आहे. तुमच्यासाठी ती अगदी योग्य आहे, दामिनीने सांगितलं. प्लीज मा, आम्हाला लग्न करायचं नाही, विक्रम म्हणाला. आधी ऐकून तर घ्या. ती प्रोफेसर देसाई यांची मुलगी आहे. आधी दामिनी पुढे काही बोलणार, विक्रमने त्यांचं वाक्य तोडलं. तुमची इच्छा आहे ना की आम्ही लग्न करावं? आम्ही तुम्हाला वचन देतो की यावर्षी आम्ही लग्न फिक्स करणार. फक्त जी मुलगी तुम्ही पाहिली आहे तिचा विचार सोडून द्या, विक्रम म्हणाला आणि आपल्या रूमच्या दिशेने निघाला. विक्रमला हे माहीत नव्हतं की दामिनी ज्या मुलीबद्दल बोलत आहे ती दुसरी कोणी नसून अदिती होती. दामिनीने नाव सांगायच्या आधीच विक्रमने आपला निर्णय सांगितला होता. परंतु दामिनीला खूप वाईट वाटत होतं. तिने मनोमन अदितीला आपली सून मानलं होतं. मिस्टर राठोड यांना दामिनीचं दुःख समजत होतं. ते तिच्या जवळ बसले आणि दामिनीचा हात हातात घेतला. मुलं मोठी झाली आहे. त्यांच्या आयुष्याचा निर्णय घेण्याचा त्यांना अधिकार आहे, मिस्टर राठोड म्हणाले. तुम्ही बरोबर बोलत आहात. आम्ही तिला सून मानलं होतं, दामिनी डोळ्यातील पाणी लपवत म्हणाली. असं असेल तर आपण आशुतोषसाठी त्यांचा विचार करूयात. तुम्हाला जर त्या सून म्हणून हव्या असतील तर, मिस्टर राठोड म्हणाले. नाही हो, आम्ही तिला विक्रमची बायको म्हणून पाहिलं होतं. आम्ही आशूचा विचार करूही शकत नाही, दामिनी म्हणाली.
तुम्ही जास्त विचार करू नका. आता सर्व महादेवावर सोडा, मिस्टर राठोड यांनी सांगितलं. विक्रम रूममध्ये चाललाच होता की त्याच्या मोबाईलची रिंग वाजली. स्क्रीनवर अदितीचं नाव पाहून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली होती. रूमच्या दिशेने जाताना मध्यभागी एक मोठी गॅलरी होती. तो तिथे आला आणि कॉल रिसीव्ह केला. हॅलो मिस अदिती, तुम्ही घरी पोहोचला? विक्रमला वाटलं होतं की ती घरी पोहोचली असेल हे सांगण्यासाठी कॉल केला होता. हो सर, मी केव्हाच पोहोचली. गोखले काका आले होते. उद्या त्यांना ऑफिसमध्ये यायला सांगू? अदितीने विचारलं. कोण गोखले काका? विक्रमने विचारलं. त्या दिवशी सांगितलं होतं ना, त्यांचं सिम कार्ड हरवलं आहे ते काका, अदिती म्हणाली. तसा विक्रम हसायला लागला. अरे हा, आठवलं. तुम्ही मला क्लायंट देणार होता. तुम्ही उद्याच त्यांना यायला सांगा. मला क्लायंट दिल्याबद्दल thank you so much. Vikram कसंबसं हसू आवरत म्हणाला. Thank you नका बोलू सर. तुम्ही किती हुशार आहात. माझं काम किती लवकर केलं. एक दिवस मी पण तुमच्यासारखी वकील बनणार, पहा तुम्ही, अदिती म्हणाली. तितक्यात तिला सुमनने आवाज दिला. हां आले. सर, आई आवाज देत आहे, ठेवते मी. Good night sir. अदितीने कॉल कट केला. विक्रम अजूनही मोठमोठ्याने हसत होता. विनय, तुझं काही खरं नाही. आणि काय बोलत होती ती? आमच्यासारखी वकील होणार. अदिती, अदिती, किती क्यूट आहात तुम्ही. विक्रम स्वतःशी हसला. त्याच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. त्याने वळून पाहिलं तर त्याच्यामागे शालिनी उभी होती. क्या बात है भाई, एकटेच बोलताय काय, हसताय काय, कोणाच्या प्रेमात पडला आहात का? शालिनी त्याच्याकडे संशयाने पाहत होती. काही नाही, ते सहज. तुझं कॉलेज कसं चाललं आहे? विक्रमने मुद्दाम विषय बदलला. तुम्ही पण ना भाई, नेहमी हा एकच प्रश्न विचारत असता. काहीतरी नवीन विचारा. जग किती पुढे गेलं आहे आणि तुम्ही अजून तिथेच आहात, शालिनी म्हणाली. तसं विक्रम हसायला लागला. ठीक आहे, आज काहीतरी नवीन विचारतो. शालू, तू सांगितलं नाही, तुझ्या कॉलेजमध्ये तुझे फ्रेंड कोण आहेत? विक्रमने विचारलं. त्याच्या बोलण्याचा रोख अदितीवर होता. शालिनीचं अदितीसोबत रिलेशन कसं आहे हे त्याला जाणून घ्यायचं होतं.
माझे बरेच फ्रेंड्स आहेत. माझ्या क्लासमधील ऑल स्टुडंट्स माझे फ्रेंड आहेत, शालिनी म्हणाली. कोणीतरी खास असेल ना, एकदम बेस्ट फ्रेंड्स? विक्रमने विचारलं. ती विचार करत होती. बेस्ट बेस्ट क्लासमध्ये असं कोणी नाही. मला जास्त कोणासोबत क्लोज व्हायला आवडत नाही, शालिनी म्हणाली. आपल्या घरी पूजेसाठी आली होती ती कोण होती? ज्या मुलीने रेड कलरचा ड्रेस घातला होता? विक्रमने विचारलं. ओ ती होय, ती अदिती आहे. आम्ही जस्ट फ्रेंड झालो आहोत. परंतु ती माझ्या क्लासमध्ये नाही. ती लॉ स्टुडंट आहे, शालिनीने सांगितलं. What? Law student? Vikram एकदम शॉक झाला होता म्हणून तो मोठ्याने ओरडला. तुम्ही ठीक आहात ना? तुम्ही असे का रिॲक्ट करत आहात? शालिनी पुढे काही म्हणणार माने तिला आवाज दिला आणि ती गेली. अदिती लॉ स्टुडंट आहे? विक्रमचा स्वतःच्या कानावर विश्वास बसत नव्हता. अदिती वकील झाली तर आमचं काही खरं नाही. आमच्या फर्मचं दिवाळे निघालेच म्हणून समजा. 5,000 फीवाल्या क्लायंटची आमच्या ऑफिसबाहेर लाईन लागेल, नाहीतर ॲफिडेव्हिट करण्याची लाईन लागेल. नाही विक्रम नाही. अदिती वकील झाली तर तुम्हाला परवडणार नाही. आता आम्हाला समजलं की अदिती असं का म्हणाली. तिला आमच्यासारखं वकील बनायचं आहे, विक्रम स्वतःशी बरळत होता. उद्या विनयचं काय होणार हा विचार त्याच्या मनात आला आणि तो मोठमोठ्याने हसायला लागला. विनय, आता तुझं काही खरं नाही. विक्रमने विनयला मेसेज केला. उद्या अदिती क्लायंट पाठवणार आहे, त्यांना व्यवस्थित ट्रीट कर. त्याच्या डोळ्यासमोर विनयचा रागिष्ट चेहरा येत होता. विनय ऑफिसमध्ये काम करत होता. त्याचे दोन ज्युनियर त्याच्यासोबत होते. एका करोडोच्या जागेचा व्यवहार होणार होता. त्यात विनयला कितीतरी लाख रुपये मिळणार होते म्हणून तो खुश होता. सगळे डॉक्युमेंट पाहत होते. त्यातच दरवाजा नॉक झाला. येस कम, विनय म्हणाला. नमस्कार सर, मी गोखले काका. मला अदितीने पाठवलं आहे, गोखले काका म्हणाले. या बसा, विनयने त्यांना बसायला सांगितलं. गोखलेची नजर ऑफिसवर फिरत होती.
ऑफिस पाहून तर मोठा वकील वाटतो, मग अशी छोटी कामं का करतो? गोखले काका मनात म्हणाले. बोला सर, काय केस आहे तुमची? विनय हातातील पेन साईडला ठेवत म्हणाला. केस नाही हो, मला ॲफिडेव्हिट बनवायचं होतं. माझं सिम कार्ड हरवलं आहे ना, त्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये द्यायचं होतं, गोखले काका म्हणाले. विनयचे ज्युनियर त्याच्याकडे पाहू लागले. आजपर्यंत त्यांनी पण अशी छोटी कामं केली नव्हती. विनयला हसावं की रडावं तेच समजत नव्हतं. विक्रम, आज तुझं काही खरं नाही, विनय मनात म्हणाला. त्याच्या चेहऱ्यावर रागिष्ट भाव आले होते. त्याने बेल वाजवली. सेक्रेटरी आतमध्ये आली. Yes sir. ह्यांचे ॲफिडेव्हिट बनवायचे आहे, तुम्ही करून द्या. काका, तुम्ही यांच्यासोबत जा, त्या करून देतील. विनयने त्यांना बाहेर पाठवलं आणि पुन्हा कामामध्ये गढून गेला. आईला फ्लर्ट करणार हा, मुलगी मिळवणार याला, मी का मध्ये पिसतोय? इतके कष्ट मी घेतले असते तर आत्तापर्यंत माझं लग्न झालं असतं, विनय मनात म्हणाला. थोड्या वेळाने काका आत आले. Thank you वकील साहेब, माझं काम झालं आहे. तुमची फी सांगा, किती द्यायचे? गोखले काकाने विचारलं. राहू द्या काका. लाख रुपये फी घेणारा विनय ॲफिडेव्हिटचे किती पैसे सांगणार होता? असं कसं घेणार नाही? केलेल्या कामाचे पैसे घेतले पाहिजे. अदूने फी द्यायला सांगितलं आहे. खूप गोड मुलगी आहे. प्रोफेसर देसाईने संस्कार तसे केले आहेत. गोखले काकाने खिशातून पर्स बाहेर काढली. आता हा बाबा किती पैसे देतो हे विनयचे ज्युनियर लक्ष देऊन पाहत होते. काय म्हणाला तुम्ही? प्रोफेसर देसाई? हे तेच ना जे राठोड कॉलेजमध्ये प्रोफेसर आहे? विनयने विचारलं. हो, अदिती ही प्रोफेसर देसाई यांची मुलगी आहे. नेहमी दुसऱ्यांचा विचार करत असते. गोखले काकाने 200 रुपयाची नोट काढली आणि विनयच्या हातात दिली. घ्या वकील साहेब, तुमची फी. आणखी काही काम असेल तर मी तुमच्याजवळ येईल. गोखले काका गेले आणि विनय शॉक होऊन ती नोट पाहत होता. त्याचे ज्युनियर गालातल्या गालात हसत होते. आजपर्यंत त्यांनाही कोणी 200 रुपये दिले नव्हते. विनय त्यांना महिन्याला 50,000 पे करत होता. विक्रम, आता तुझं काही खरं नाही. विनय खुर्चीवरून उठला.
विक्रम आणि अमय क्लबमध्ये बॅडमिंटन खेळत होते. रेस्ट घेण्यासाठी ते थांबले आणि कोल्ड्रिंक पीत बसले. तू जमिनीसाठी DSP यांना कॉल केला होता? त्या जमिनीमध्ये असं काय खास आहे? मी ऐकलं आहे की त्या जमिनीची किंमत 10 लाख पण नाही, अमयने विचारलं. आमच्यासाठी ती जमीन खास आहे. आम्ही ती विकणार नाही, विक्रम म्हणाला. या जमिनीमध्ये पैशापेक्षा तुझ्या भावना जास्त गुंतलेल्या आहेत, अमय म्हणाला आणि विक्रम हसला. विक्रम! एक मोठा आवाज आला. दोघांनी त्या दिशेला पाहिलं तर समोर विनय उभा होता. त्याचे डोळे आग ओकत होते. काय झालं असणार याची कल्पना विक्रमला आली होती. त्याला पाहून विक्रम मोठमोठ्याने हसायला लागला. विनय त्याच्या अंगावर धावून गेला. आज तुला सोडणार नाही. तू खरंच माझं दिवाळं काढणार आहे. विनय त्याच्या मागे पळत होता. विक्रम पण पळत होता. तुमचं काय चाललं आहे? पोलिसासमोर मारामारी करत आहात? अमय म्हणाला. मला अटक करण्याची तयारी कर. आज माझ्या हातून खून होणार आहे, विनय म्हणाला. अमयने त्याला पकडलं. अरे सांगशील काय झालं आहे? अमयने विचारलं. बॅरिस्टर साहेबांना विचार. माझ्या ऑफिसमध्ये येऊन माझ्या क्लायंटसोबत फ्लर्ट करतो. 5,000 रुपये फी सांगतो. आता तर कहर झाला. आमच्या भाभीने क्लायंट पाठवलं होतं. तुला माहीत आहे अमय, 200 रुपये. मला 200 रुपये फी दिली, ते पण माझ्या ज्युनियरसमोर, विनय म्हणाला. आता अमय पण मोठमोठ्याने हसायला लागला होता. तू आधी शांत हो आणि बस. तुला समजत कसं नाही? विक्रम प्रेमात आहे. आपण त्याला मदत करायला हवी, अमय म्हणाला. तसा विनय शांत बसला. विक्रम अजूनही हसत होता. तुला ऐकून धक्का बसेल, तुझी भाभी लॉ स्टुडंट आहे, विक्रम म्हणाला. तसा विनय शॉकमध्ये आला. काहीही कर, परंतु भाभी वकील होता कामा नये, नाहीतर आपलं काही खरं नाही, विनय म्हणाला आणि पुन्हा तिघे हसायला लागले. तू खरंच सिरियस आहे ना की फक्त? अमय पुढे काही म्हणणार, विक्रमने त्याला रोखलं. आम्ही लाईफमध्ये फर्स्ट टाईम सिरियस झालो आहे. आम्ही तिच्यासोबत लग्न करणार आहोत. माने आमच्या लग्नाचं टेन्शन घेतलं आहे, विक्रम म्हणाला.
तू टेन्शन फ्री राहा विक्रम. भाभीला पाहून मा खुश होतील. जेव्हा त्यांना समजेल की भाभी कोणाची मुलगी आहे त्या नाही म्हणणार नाही, विनय म्हणाला. काय बोलत आहे तू? अदिती कोणाची मुलगी आहे? विक्रमने विचारलं. तुला माहीत नाही? भाभी ह्या प्रोफेसर देसाई यांची मुलगी आहे. ते काका आले होते ना, त्यांनी सांगितलं, विनय म्हणाला. तसा विक्रम शॉक झाला. ओ गॉड, हे आधी आमच्या लक्षात का आलं नाही? मा ज्या मुलीबद्दल बोलत होत्या ती अदिती होती. म्हणजे माने आमच्यासाठी अदितीला पसंत केलं आहे. विक्रम मनातून खुश झाला होता. त्याला काहीही करून अदिती हवी होती. आता तर मांना पण ती आवडली होती. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.